आमच्या रानातलं कांदं आणि ज्वारी काढायला आली, त्यामुळं मी घरी निघालेलो. आणि निम्म्यात गेल्यावर मला कळलं की आज शनिवार आहे, आमच्या गावाचा बाजार आहे. माण तालुक्यातली माणसं सहजासहजी खचून जात नाहीत, त्याचं कारण बघा. दोन महिन्यापूर्वी ह्यो डोंगर हिरवा गार होता, आता काय अवस्था झाली त्याची. आजी असती तर म्हणली असती वसाड पडलंय. आणि याच माळावर सौर ऊर्जेचा मोठा प्रकल्प आहे, रोडवरनं दिसत नाही, पण मी मॅपवर सॅटेलाईट व्ह्यूमधनं बघितलेला. जर कधी मला चान्स मिळाला तर मी जाऊन तुम्हाला दाखवीन. सध्या पहिल्यासारखी बाजारात गडबड नसती, सगळी तरुण पिढी जगायला शहरात गेली, गावाकडे फक्त म्हातारी माणसंच राहिली ती. म्हणजे सगळ्या गावाची तीच तर आहे, आमचीच नाही.
फोटो काढून घ्या चांगला.
चांगला काढू.
चांगला काढून घ्या. मी ॲडव्हर्टाईज द्या आपली शिवती म्हणून.
थांबा थांबा थांबा, बाबांचा ऐकायच्या आधी कॉन्टेक्स्ट सांगतो. या आधी पण कोणीतरी ह्यांचा फोटो काढून नेलता, तेच मला सांगतात की दोन आलती, एक पोरगा आणि एक पोरगी, त्यांनी माझा फोटो व्हिडिओ काढून नेला.
दोन पुरी आणि दोन पोरं होती. मामा, तुमचं नाव काय, तुमचं काय, गाव कुठलं, काय कशाचं काय लागा.
हा फक्त एक सीन नाही, इमोशन्स आहेत. दर शनिवारी आमची पण हीच अवस्था असायची. कोणाचं ब्रेक लूज झालतंय, कोणाचं सायकलचं नट पडलं तंय, कोणाची पंक्चर झाली, तर कोणाचं स्टँड तुटलंय. तुम्ही इथं मला पण इमॅजिन करू शकता. शहरातले सगळे स्ट्रीट फूड गावाला पोचले ते मी बघितले सगळे, मला आनंद वाटला. फक्त मिळतात शनिवारच्या बाजारा दिवशीच.
माझाही फोटो येईल त्यात.
तुमचा बी घेतो की.
अरे वा.
नाहीतर पहिलं गावात भजी, शेव चिवडा, जिलेबी आणि बर्फीशिवाय जास्त काही नव्हतं, म्हणजे काय मिळतच नव्हतं जेवढं मला माहिती आहे. हे बघा छोटंसं चपलांचं सेल, झुडिओपेक्षा कमी नाही, इथं पण नव्याण्णव रुपयालाच मिळतंय. हे सगळं किती लहान वाटतंय आता, पण एक काळ होता जेव्हा इथं पण हरवायची भीती वाटायची. घरातली मोठी माणसं ज्यावेळेस बाजाराला घेऊन सोबत यायची त्यावेळेस एक वेगळाच हुरूप यायचा की म्हणजे मी कुठं आलोय. मी प्रत्येक वेळी फील करतो, पण यावेळी खूप हिंमत करून ही व्हिडिओ बनवली आणि कॅमेरा घेऊन गेलतो बाजारातल्या लोकांना हरणं दाखवायला. आणि या भावामुळं व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग झाला आहे, कारण या भावानं मला भाव दिला, त्यामुळं बाकीच्या लोकांनी मला भाव दिला.
ती दहा आणि ही वीस, तीस रुपये आलं. अय चला या भारीला या इकडे चला. वांग देऊ का बैंगन या. होय होय अय अय या चला, कुठं पण घ्या आणि पैसे इथंच द्या या.
कुठं पण घ्या आणि पैसे येतच द्या.
सरलेली म्हातारी अशीच निघू दी.
आजीला चांगला व्हिडिओ पाहिजे होता.
मग नुसतं तोंड होय, नुसतं थोबाड दिसलं तरी
वर दिसतंय फक्त. हो,
कॅमेरा नव्हता त्यावेळेस आजी एकदम सुरात बोलत होते आणि आता कॅमेरा चालू केल्यावर बघा कसं चाललंय.
काय.
असू दे आता.
तुमच्या स्टाईलमध्ये सांगा.
हा, बटाटा तीसनी, मिरची वीसनी आणि एक कोथिंबीर दहा नाही, कांद्याची पात दहा रुपये आणि वांगी दहा रुपये पावशे.
आणि कांद्याची पात.
बघितलं का, या वयात शहरातली माणसं ढकलावी लागतात. इकडं बाजाराला येते ते. माझ्यासारखा इंट्रोवर्ट माणूस हे कसं काय करू शकतोय हे बघायला मी कॅमेरा चालू केला. आज मी सगळी लाज गाडीतच सोडून आलेलो, ह्याचं हे उदाहरण आहे.
चोकोबार घेणार का? चोकोबार घेणार का? घेणार का देणार?
देणार.
दाखव तुझा चोकोबार कसला आहे. <laughs> कोणाचा आहे हा? हा मामा, हा चल लांबचा आहे मग, इकडे आहे, चल. वाव, हे तुझा चोकोबार मोटू पतलू. ठेव दर, खा माझ्यातर्फे तू खा, मी देतो पैसे. खाल्ले का मग ठेवून टाक माघारी चल. हे धर आता.